नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. ट्रम्प यांची राजवट सुरू झाली, त्याच्यामध्ये जे अडथळे येणार होते, अडथळ्यांची रादर शर्यत आहे याच्यामध्ये, त्याच्यामधला एक मोठा अडथळा जो आहे तो जसा प्रशासनामध्ये बसलेले सगळे आपण म्हणू झारीतले शुक्राचार्य आहेत, तसेच न्यायसंस्थेमध्ये सुद्धा अनेक झारीतले शुक्राचार्य बसलेले आहेत आणि त्यांच्याकडून हे अडथळे जे आहेत ते वारंवार आणले जात आहेत. असं म्हणतात की जे कोणी डेमोक्रॅट्सना मार्गदर्शन करणारे लोक आहेत त्यांनी एक मोठी यादीच बनवलेली आहे की कशा प्रकारे ट्रम्प प्रशासनाशी तुम्ही सहकार्य करता कामा नये ह्याच्याबद्दलच्या विविध टिप्स दिल्या गेल्या आणि त्यानुसार डेमोक्रॅट पक्षाच्या सदस्यांनी किंवा त्यांचे आपण सहप्रवासी म्हणून फेलो ट्रॅव्हलर्स यांनी आपलं वर्तन ठेवायला पाहिजे ह्याच्याबद्दल अशा वेगवेगळ्या सूचना दिल्या गेलेल्या आहेत आणि त्या पाळल्या जात आहेत असं दिसतंय आपल्याला. म्हणजे अगदी तुम्ही काल परवाचं त्यांचं जॉईंट सेशन झालं आणि त्याच्या समोरचं ट्रम्प यांचं भाषण अतिशय गाजलं, संपूर्ण जगामध्ये गाजलं. पण त्या भाषणामध्ये ट्रम्प यांना सांगावं लागलं की बघा इथे बसलेले हे जे सगळे माझ्यासमोर बसलेले जे डेमोक्रॅट सदस्य आहेत त्यांच्या चेहऱ्यावरती एक पुसटसं हसू आणण्यासारखी सुद्धा बातमी माझ्याकडे नाही ह्याची मला कल्पना आहे, कारण मी जे बोलतो आहे त्या सगळ्याला ते विरोध करणार हेही मला माहिती आहे. अगदी त्यांनी जेव्हा JFK junior केनडींचं स्वागत केलं आपल्या कॅबिनेटमध्ये, ते हेल्थ मिनिस्टर म्हणून काम करतात, तेव्हा <laughs> ट्रम्प यांनी एक शेरा मारला की केनडी हे नाव ऐकून सुद्धा, म्हणजे निदान एक आडनाव ऐकून तरी त्यांनी प्रतिसाद द्यायला पाहिजे होता, पण तोही नाही, ते विसरून गेलेले आहेत आपला पक्ष जो आहे त्याची परंपरा काय आणि त्याचा इतिहास काय. ही अतिशय झोमरी कॉमेंट होती. डेमोक्रॅट पक्ष आपल्याला माहितीये की ज्या एका उदात्त त्यांची ध्येय धोरणं समजली जात होती त्याचा पाठपुरावा करणारा पक्ष होता आणि हळूहळू हळू करत जसा सोरोस गँगचा प्रभाव वाढत गेला तसं तसं डेमोक्रॅट पक्षाची ओरिजिनल विचारधारा जी आहे ती एका बाजूला पडली आणि मग सोरोसची विचारधारा ही प्रमुख साधन बनली त्या पक्षाचं, साधन म्हणा साध्य म्हणा जे काही असेल ते. आणि आज जी काही भरती झालेली तुम्हाला दिसते त्या पक्षामध्ये ज्या लोकांची चलती आहे ते सगळे लोक जे आहेत ते सोरोसची विचारधारा मानणारे आहेत आणि म्हणून हे सोरोसवाले जे लोक आहेत त्यांना आपले मूळ डेमोक्रॅट जे पराक्रम गाजवून गेले, कर्तृत्व गाजवून गेले, ते व्यक्तींना सुद्धा हा पक्ष आज विसरून गेलाय असं ट्रम्प यांना सुचवायचं होतं, परंतु ते सुद्धा त्या मंडळींच्या डोक्यावरून गेलेलं दिसतं. म्हणजे अगदी त्या ह्याच्या भाषणाच्या दरम्यान तुम्हाला सांगते की काही अत्यंत सामान्य अमेरिकन नागरिकांना तिथे बोलवण्यात आलेलं होतं आणि त्यांच्या पराक्रमाच्या ज्या कथा आहेत त्या ट्रम्प सांगत होते, त्यांना सुद्धा यांनी प्रतिसाद दिला नाही. एक प्रकारे असं सांगतात की गॅलरीत बसलेले जे लोक आहेत त्यांना हे सदस्य काय करतात ते दिसत होतं आणि ट्रम्प जेव्हा एकेकांची ओळख करून देत होते तेव्हा तेव्हा ते आपल्या हातामधला जो मोबाईल आहे तो वाचत होते आणि त्याच्यावरती स्क्रोलिंग चाललेलं होतं त्यांचं, खालीवर खालीवर मेसेजेस करून, म्हणजे आपण काही या ट्रम्पचं ऐकत नाही हे दाखवायचंय. हातामध्ये ते फॉल्स वगैरे असे काहीतरी फलक घेऊन बसलेले होते काही जण आणि ते फलक ते असे दिमागाने दाखवत होते. असं ही अशी सगळी जी बालिश कृत्य जी चाललेली आहेत त्याचा समाचार अमेरिकन जनता घेईल. मी आज तुम्हाला एक व्यक्तिमत्व त्याची ओळख करून देणार आहे आणि ते व्यक्तिमत्व महत्वाचं अशासाठी आहे की हे साहेब जे आहेत ते अमेरिकन फेडरल जज आहेत, न्यायमूर्ती आहेत आणि त्यांनी ट्रम्प यांच्या एका एक्झिक्युटिव्ह ऑर्डरवरती स्टे दिलेला आहे. त्यांचं नाव आहे अमीर अली. मी ज्या न्याय संस्थेचा उल्लेख केला थोड्या काळ वेळापूर्वी की त्या न्यायसंस्थेतर्फे कसे अडथळे आणले जात आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीने कोर्टाचे निर्णय आणून ट्रम्प यांच्या प्रशासनाला लगाम घालण्याचा प्रयत्न चालू आहे अमेरिकेमध्ये, याचा मी उल्लेख केला. हेच सगळे प्रयत्न आपण मोदींच्या प्रशासनाबाबत नाही का बघितले की काहीही झालं की आधी कोर्टाकडे धावायचं, मग कोर्टाकडून राफेलची ऑर्डर आण, कोर्टाकडून आणि कुठची CAA ची ऑर्डर आण, कोर्टामध्ये 370ची मॅटर न्यायची. हे सगळे जे पोरकटपणे चाललेले होते, अगदी काही म्हणजे एक्झिक्युटिव्ह डिसिजन ज्याला पॉलिसी डिसिजन म्हणतात परराष्ट्र धोरणातले सुद्धा, त्यांच्यावरती सुद्धा मंडळी कोर्टात जाताना आपल्याला दिसली आणि कोर्ट सुद्धा काही प्रमाणामध्ये आपली मर्यादा त्यांनी नेमकी पाळली की नाही याची शंका आहे, अशी जनता संभ्रमित होईल अशा पद्धतीचे निर्णय कोर्टाने गेल्या काही काळामध्ये दिलेले आहेत. तीच इतिहासाची पुनरावृत्ती तुम्हाला आज अमेरिकेमध्ये घडताना दिसते आहे. कारण एक लक्षात ठेवा, जे कोणी सोरोसची विचारधारा मानतात ना ते आपण कुठल्या देशात आहोत याचा विचार करत नाही, कारण ते देशांच्या सीमाच मानत नाहीत. त्यांच्यासाठी एक ग्लोबलिस्ट वर्ल्ड ऑर्डर असते आणि त्यानुसार ते काम करतात. मग तो जज जो आहे तो भारतात असो नाही तर अमेरिकेत असो, त्याचं वर्तन हे तसंच राहणार. जो जो कोणी सोरोसच्या विचारधारेला विरोध करेल त्याच्या विरोधामध्ये उभं राहायचं आणि आपण ज्या पदावर बसलेलो आहोत त्या पदाच्या अधिकारांचा दुरुपयोग झाला तरी बेहत्तर, पण सोरोसची विचारधारा पुढे गेली पाहिजे, अशा पद्धतीचं वर्तन हे लोक घडवताना दिसतात. आणि ही एक अत्यंत तुम्ही म्हणाल, मला तर ती अत्यंत संतापजनक बाब वाटते. कथा ऐका अमीर अली यांची, तर तुम्हाला सुद्धा कदाचित ऐकायला आवडेल ती. तुम्ही म्हणाल की असं एक कितीतरी जजेस आहेत, एक 10-15 तर निश्चित आहेत ज्यांनी ट्रम्प यांच्या धोरणाचा विरोध केलाय, मग तुम्ही हेच नाव का सांगता? तर हेच नाव सांगायचं जे कारण आहे तेही तुम्हाला या कथनामधून मिळेल. उर्वरित जे जजेस आहेत त्यांच्या सुद्धा कथा अशाच पद्धतीच्या आहेत आणि असू शकतात, परंतु माझ्याकडे तेवढासा वेळ नाही की सगळं कव्हर करण्यासाठी, आणि म्हणून तुम्हाला ही कथा सांगण्याचा मी प्रयत्न करते आहे. जज अमीर अली जे आहेत ते फेडरल जज, म्हणजे संपूर्ण अमेरिकेच्या इतिहासात असं म्हटलं जातं की एक मुस्लिम व्यक्ती फेडरल जज म्हणून अपॉइंट केलं जाणं हे पहिलं उदाहरण घडलं ते जस्टिस अमीर अली यांच्याबाबत. हे अमीर अली कोण आहेत लक्षात घ्या, ते ड्युअल सिटीजन आहेत. ड्युअल सिटीजन आहेत, त्यांचा जन्म कॅनडामधला आहे आणि कॅनडामध्ये जन्म घेतल्यानंतर ते अमेरिकेमध्ये आले आणि अमेरिकेचं त्यांनी नागरिकत्व घेतलं. त्यांची नेमणूक कधी झाली ही गोष्ट पण महत्वाची आहे. ज्या वेळेला बायडेन निवडणूक हरले 4 नोव्हेंबर रोजी, हे सिद्ध झालं, त्याच्यानंतर बायडेन प्रशासनाने उर्वरित 2 महिन्यामध्ये 30-35 जजेसची वर्णी लावून टाकली, त्यांच्या अपॉइंटमेंट्स करून टाकल्या. आणि हे जजेस कोण आहेत, काय आहेत ह्याची पण चर्चा झाली आहे. मी सुद्धा अनेकदा हा मुद्दा माझ्या व्हिडिओज मधून मांडलेला आहे. त्याच्यामधले हे अमीर अली आहेत. त्यांची अपॉइंटमेंट झाली तेव्हा तिथे सुद्धा मतं मिळतात त्यांना, आणि त्याच्यामध्ये 50 विरुद्ध 49 अशा मतांनी हे अमीर अली हे त्यांच्या नियुक्तीवरती शिक्कामोर्तब झालेला आपल्याला दिसतो. तेव्हा हे महत्वाची गोष्ट आहे. अमीर अली यांच्या समोर एक महत्वाची केस आली आणि ती केस होती कटिंग फ्रॉड्युलंट स्पेंडिंग. डोज हे जे एक नवीन खातं ट्रम्प यांनी तयार केलं आणि त्याचे प्रमुख म्हणून इलॉन मस्क काम करतायत, त्यांच्यावरती एक कामगिरी सोपवण्यात आलेली आहे की संपूर्ण सरकारी प्रशासनामध्ये जी उधळपट्टी होतीये, वारेमाप खर्च होतोय, होऊ नये त्या कामासाठी पैसा दिला जातोय, असे सर्व तुम्ही शोधून काढा आणि ही सगळी जी बिळं तयार झालेली आहेत ती बुजवायची, बाहेर जाणारा पैसा रोखून धरा, कारण सरकारकडे पैसा जास्त उरलेला नाहीये, तेव्हा कुठून ना कुठून तरी ही भोकं बुजवण्याची गरज होती.
ती छिद्र उरलेली नाहीये. अशा तऱ्हेने इलॉन मस्क यांनी जेव्हा काम सुरू केलं आणि त्यांनी फॉरेन फंडिंग बंद केलं, फॉरेन फंडिंग बंद केलं, फ्रॉड्युलंट स्पेंडिंग बंद केलं, त्याच्यानंतर काही लोक जे आहेत ते कोर्टामध्ये गेले. ती केस ही या अमीर अली साहेबांसमोर आली. अमीर अली साहेब त्यांच्या समोर ही केस आल्यानंतर त्यांनी अशी ऑर्डर दिली की 13 फेब्रुवारी पासून ट्रम्प यांनी सांगितलेलं होतं की 90 दिवसासाठी आम्ही या फंडिंगवरती तात्पुरता बॅन करतो आहोत, म्हणजे कुठच्याही पद्धतीचं पेमेंट केलं जाऊ नये म्हणून सांगितलेलं होतं. आणि हा बॅन चुकीचा आहे, तो बॅन आता राहणार नाही अशा पद्धतीची ऑर्डर अमीर अली यांनी दिली. यानंतर ज्या ज्या लोकांनी आपल्या पैशासाठी दावा केलेला होता त्या लोकांची पेमेंट दिली जावी अशी ऑर्डर अमीर अली यांनी दिलेली तुम्हाला दिसेल. तर हे अमीर अली जे आहेत यांची अर्थातच पूर्वपीठिका काय आहे असा प्रश्न आपल्या मनामध्ये येतो. तेव्हा त्यांनी ही जी ऑर्डर दिली ती महत्वाची आहे, कारण ट्रम्प यांनी अशा NGOचं पेमेंट थांबवलेलं होतं की जे मुळात अमेरिकेचाच दुस्वास करतात. अशा ज्या ऑर्गनायझेशन्स आहेत त्यांचं फंडिंग थांबवलं हे ह्या अमीर अलींना फार दुःख झालं याचं, आणि त्यांनी ती ऑर्डर दिली की ह्यांचं फंडिंग तुम्हाला रोखता येणार नाही म्हणून. तेव्हा हे आधी काम कुठे करत होते, तर हे मॅकआर्थर जस्टिस सेंटर नावाची एक संस्था आहे आणि त्या संस्थेसाठी हे काम करत होते अगोदर. ह्या ऑर्गनायझेशननी, ह्या संस्थेने ट्रम्पच्या प्रचार मोहिमेवरती एक केस घातलेली होती आणि त्याच्यात त्या खटल्यामध्ये त्यांचा असा दावा होता की या कॅम्पेन मधून त्यांनी डिसरप्टिव्ह प्रोटेस्टर म्हणजे प्रचार मोहिमेच्या तिथे जे लोक कोणी निषेध मोर्चा घेऊन आलेले होते त्या निषेध मोर्चातल्या लोकांना हाकलून लावलं, हा त्यांच्यावर अन्याय झालेला आहे आणि म्हणून त्यांच्यावरती केस घातली गेली होती त्या कॅम्पेनवरती. आणि ती घातली गेली ती या मॅकआर्थर जस्टिस सेंटर मधून, ज्याच्यामध्ये अमीर अली स्वतः काम करत होते. दुसरी अमीर अलींनी जी केस घातलेली होती ट्रम्पवरती ती होती मुस्लिम बॅनसाठी. म्हणजे त्यांनी असा दावा केलेला होता की अनेक मुस्लिम व्यक्तींचा व्हिसा नाकारला जातोय आणि त्याच्यासाठी कुठलंही समर्थनीय कारण नाही, शिवाय एकच की ही व्यक्ती मुस्लिम आहे आणि म्हणून तुम्ही त्याला इथे येऊ देत नाही आहात. आणि म्हणून अशा पद्धतीचं वर्तन करणारे जे ट्रम्प आहेत ते रेसिस्ट आहेत, ते मुस्लिमांच्या विरोधामध्ये आहेत असा दावा त्याच्यामध्ये केला गेलेला होता. आणि त्याच्यामध्ये त्या केसमध्ये आपला दावा मांडत असताना अमीर अलींनी कोर्टाकडे आग्रह धरलेला होता की ट्रम्प यांनी वेगवेगळ्या व्यासपीठावरून असेल किंवा अन्य ठिकाणाहून जेव्हा काही मुस्लिम विरोधी कॉमेंट्स केलेल्या होत्या, विधानं केली होती, ती विधानं आम्हाला इथे कोट करता आली पाहिजे, त्याच्यासाठी कोर्टाने आम्हाला परवानगी द्यावी असा आग्रह या अमीर अलींनी त्यावेळच्या त्या कोर्टाकडे केलेला होता. तेव्हा ही जी बॅकग्राऊंड आहे ती महत्वाची आहे. आणि ही केस मी सांगते ती स्कोटस म्हणजे Supreme Court of United States मध्ये चाललेली होती. ज्या वेळेला एक त्या मॅकार्थर सेंटर मी म्हटलं त्याप्रमाणे या ऑर्गनायझेशननी एक defunding the police legal campaigns across the country, म्हणजे एक तुम्हाला ती एक मोहीम चालवली गेलेली आठवत असेल की ज्या वेळेला एक कृष्णवर्णीय व्यक्ती जी आहे ती निषेध मोर्चामध्ये होती आणि ती ऐकत नाही असं दिसल्यानंतर एका श्वेतवर्णीय पोलिसांनी त्यांना, तिथली पद्धत आहे पोलीस तुम्हाला पहिल्यांदा रस्त्यावरती खाली पाडतात आणि मग नंतर दाबून ठेवतात, जोवर त्यांचे सहकारी तिथे पोचत नाहीत तोपर्यंत सर्व शक्तीनिशी त्या व्यक्तीला पकडण्यात येतं तिथे. अशा पद्धतीने तो श्वेतवर्णीय अधिकारी काम करत होता आणि हा जो कृष्णवर्णीय होता तो ओरडून सांगत होता मला श्वास घेता येत नाहीये, मला सोडा. परंतु त्या अधिकाऱ्यांनी ऐकलं नाही आणि अखेर गुदमरून त्या व्यक्तीचा मृत्यू झाला असं सांगितलं जातं. ही अतिशय खूप मोठी, त्याच्यानंतर तिथे ब्लॅक लाईव्ह मॅटर म्हणून एक मोठी एक आंदोलन उभं राहिलं आणि त्याच्यामधून अशा पद्धतीने वागणारे जे पोलीस असे वागणार असतील तर त्यांचे मुळात फंडिंगच बंद करा, त्यांचे पैसे बंद करा, कारण हे पोलिसांचे अत्याचार आम्हाला भोगायला लागतायत अशा पद्धतीचा दावा केला जात होता. अशा कल्पना करा की नीती धैर्यावरती काय परिणाम होईल. एखाद दुसरा पोलीस ऑफिसर असा वागला असेल तर त्याच्या विरोधामध्ये कारवाई करणं वेगळं आणि संपूर्ण पोलीस दलाला त्याच्यासाठी दोषी धरून त्यांचे पैसे बंद करा सांगणं, अशी मागणी करणं, ह्याच्यामध्ये किती महदंतर आहे हे लक्षात घ्या तुम्ही. आणि ही गोष्ट किमान भारतीयांना तरी वेगळी वाटायला नको. UPA सरकारच्या राजवटीमध्ये एक बिल आणलेलं होतं इथे आणि त्यांनी असं म्हटलेलं होतं की ज्या कुठल्या शहरामध्ये धार्मिक दंगल होईल आणि तिथे मुस्लिम हे अल्पसंख्य असतील तर त्या शहरामधल्या बहुसंख्य समाजांनी वर्गणी काढून मुस्लिम समाजाचं जे काही नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई त्यांच्या पैशातून केली जावी, अशा पद्धतीचा कायदा पुढे आणला गेलेला होता.
पुढे ते विधेयक कायद्यामध्ये रूपांतरित झालं नाही, ही बाब वेगळी. पण मानसिकता काय आहे लक्षात घ्या. मानसिकता त्या एखाद्या खैबर पख्तूनख्वा मधलं जे एखादं खेडं असेल ना, जिथे ट्रायबल्स राहतात, आदिवासी राहतात, आणि आदिवासींच्या भागामध्ये मुस्लिम समाजाची जी काही एक समाज व्यवस्था आहे, न्याय पद्धती आहे, तिथे असा संपूर्ण गावावर दंड केला जातो आणि तो दंड वसूल केला जातो त्यांच्याकडून जर का काही आगळीक झाली तर. तसा कायदा भारतातल्या रहिवाशांसाठी आणायचा अशा पद्धतीचं हे डोकं लढवलं गेलेलं होतं. तेव्हा इथे सुद्धा संपूर्ण पोलीस दलाचं फंडिंग बंद करा ही काय मागणी आहे ती अवाजवी तो होती, अवास्तव होती. आणि या अशा मागण्यांमुळेच ट्रम्प ना अखेर जनतेने आपलं मत दिलं. कारण अशा पद्धतीची जर का आंदोलनं चालू राहिली, पोलिसांचं फंडिंग बंद झालं तर सामान्य जनतेचं जे संरक्षण हे पोलिसांचं काम आहे, गुन्हेगारांना पकडून देणं आणि त्यांच्यावरती खटले भरून त्यांना तुरुंगात टाकणं हे त्यांचं काम आहे. त्याच्यासाठी जर का त्यांना पैसा मिळणार नसेल तर मग समाजामध्ये सुख, शांती आणि सुरक्षा राहणार कशी हा प्रश्न निर्माण होतो. परंतु अशा मागण्या करणारे जे सेंटर होतं तिथे हे अमीर अली काम करत होते, ही महत्वाची गोष्ट आहे मित्रांनो. त्या अमीर अली यांची जी बॅकग्राऊंड आहे ती महत्वाची आहे. त्याच्यामध्येच the center lobbied New Orleans to commit sharp reductions in law enforcement in city's 2021 budget and redirection of those funds. म्हणजेच संपूर्ण जी लॉ एन्फोर्समेंट म्हणजे कायदा राबवण्यासाठी निर्माण केले गेलेली जी यंत्रणा आहे तिच्यामध्ये कपात करा आणि मग ते जे पैसे उरतील त्या पैशाचा विनियोग कसा करायचा याच्यासाठी एक कॅम्पेन चालवली गेली, मोहीम चालवली गेली आणि त्याच्यामध्ये ती हीच ऑर्गनायझेशन ज्याच्यामध्ये पुन्हा अमीर अली काम करत होती. अशा पद्धतीने पोलीस डिपार्टमेंट ही काय त्याला म्हणतात कालबाह्य झालेली आहे, त्यांची काही गरज नाही अशा पद्धतीचं आर्ग्युमेंट केलं जात होतं. तेव्हा हा इतिहास आहे अमीर अलींचा. त्यांचं वर्णन जे आहे फार लेफ्ट रॅडिकॅलिझम असं वर्णन केलं जातं. त्या एक लक्षात घ्या की आजच्या घडीला जरी ज्याला आपण LCM कबाल म्हणतो, मुस्लिम्स आणि लेफ्टिस्ट आणि कम्युनिस्ट या सगळ्यांचे एकत्र येऊन ते कॅम्पेन चालवतात, मोहीम चालवतात, परंतु डावे आणि मुस्लिम ह्यांच्यामध्ये जे काही अंतर्विरोध आहेत ते अंतर्विरोध लपणार आहेत का मला सांगा? कुठलाही लेफ्टिस्ट राजवट जी असते ती कुठच्याही धर्माला मान्यताच देत नाही.
आणि ते आपल्या पद्धतीचं राज्य राबवते, जिथे इतर मतभिन्नतेला वाव नसतो. मुस्लिम काय म्हणतात की एकदा आमच्या हातामध्ये सत्ता आली की बाकी कुठचाही धर्म अस्तित्वात नाही, बाकी कुठचीही विचारधारा अस्तित्वात नाही. तुम्हाला जर का मतं मांडायची असतील तर ती या पद्धतीमध्ये मांडा, दुसऱ्या कुठच्या पद्धतीत मांडायची नाही. मग ही दोन टोकाची लोक जी आहेत ती एकत्र येऊन काम करतात म्हणजे नेमकं काय करतात हा प्रश्न तुम्हाला आणि मला पडला पाहिजे. हे अमीर अली हे नेमके लेफ्टिस्ट आहेत का ते रॅडिकल इस्लामिस्ट आहेत ह्याचाही शोध घेण्याची गरज आलेली आहे. तेव्हा असो, ज्या पद्धतीमध्ये त्यांनी एकंदरीतच आपली कारकीर्द राबवलेली दिसते, कॅनडामधला जन्म, इथे यायचं, इथे सिटिझनशिप घ्यायची आणि आता ते पहिले फेडरल मुस्लिम जज झालेले आहेत. कदाचित माझी माहिती चुकीची असेल तर मला जरूर कळवावं, पण मी जे वाचलं त्यानुसार मी तुम्हाला सांगते आहे. अशा पद्धतीचे लोक जे आहेत ते आज कोर्टाच्या ठिकाणी विराजमान आहेत न्यायमूर्ती म्हणून. अशी अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील. अमीर अली हे मुस्लिम आहेत हे त्यांचं आणखी एक वैशिष्ट्य आहे. परंतु मी जी लेफ्टिस्ट कबाल जी सांगितली त्याच्यामधले तर अनेक लोक ज्यांना हल्ली आता वोक म्हणतात, म्हणजे काय, जागृत झालेले आहेत ते. असे जे जागृत म्हणजे उरलेले सगळे निद्रिस्त आहेत, हे जागरूक आहेत. ही जागरूक मंडळी जी आहे ती अशी 30-35 मंडळी कोर्टामधून घुसवण्यात आलेली आहे. आता त्यांची जर का हकालपट्टी करायची तर त्याचा मार्ग एकच, तो इम्पीचमेंटचा मार्ग असं म्हटलं जातं. तेव्हा सगळं काम जे आहे ते किती कठीण आहे ट्रम्प यांच्या राजवटी पुढचं, त्याची तुम्हाला कल्पना येईल. जे मोदींना इथे भोगावं लागलं ते आता ट्रम्पना तिथे भोगावं लागतंय. या अमीर अलींची जी कथा आहे ही कथा महत्वाची वाटली म्हणून तुमच्या समोर पोहोचवली. ही कथा तुम्हाला आवडली असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडलं असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य जे आहे ते माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.